ब्रेड स्टिक तयार करण्यासाठी 5 ब्रेडचे स्लायसेस घेतले, त्यांना अशा पद्धतीने कैचीच्या सहाय्याने उभ्या आकारामध्ये कट करून घ्यायचे. सर्व ब्रेडचे स्टिक मी तयार करून घेतले, पाहू शकता अशा पद्धतीने. आता गॅसवरती पॅन ठेवलं, यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकायचं आहे. तुम्ही ते बटरसुद्धा वापरू शकता. तूप छान मेल्ट करून घ्यायचं आहे. आता या गरम झालेल्या तुपावरती पूर्ण ब्रेडचे स्टिक टाकून यांना छान रोस्ट करून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटामध्ये यांना छान गोल्डन कलर येतो, छान रोस्ट होतात, काहीही वेळ लागत नाही. तर पाहू शकता छान गोल्डन कलर आलेला आहे सर्व स्टिकना. आता गॅसची फ्लेम बंद करून यांना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता एका साईडला प्लेटमध्ये 2 चमचे पिठी साखर घेतली, 1 चमचा इलायचीचं क्रश करून घेतलेलं पावडर घेतलं. हे सर्व एकजीव करून घ्यायचं आणि पसरवून घ्यायचं प्लेटमध्येच. फ्राय केलेले स्टिक एक एक घ्यायचे आणि छान कोट करून घ्यायचं साखरेमध्ये या ब्रेडच्या स्टिकला अशा पद्धतीने आणि एका साईडला ठेवायचं याला. अशा पद्धतीने साखरेमध्ये कोट करून घ्यायचं सर्व ब्रेडचे स्टिक आणि प्लेटमध्ये ठेवायचं. अँड अगेन स्टिक घ्यायचं, पिठी साखरेमध्ये डीप करायचं आणि प्लेटमध्ये ठेवायचं. सर्व पीसेस अशाच पद्धतीने मी डीप करून घेतलं. आता इथे 10 रुपयेवाली डेअरी मिल्क घेतलेली आहे, याला गरम पाण्यामध्ये थोडं डीप करायचं, म्हणजेच मेल्ट करून घ्यायची सर्व चॉकलेट. 1 मिनिट आपण यामध्ये ठेवणार आहोत. पूर्ण चॉकलेट व्यवस्थित अशी मेल्ट होते. तर छान मेल्ट झालेली आहे. आता आपण याचं कोन तयार करूयात, म्हणजे कैचीच्या सहाय्याने याचं टोक थोडंसं कट करून घ्यायचं आणि ही मेल्ट झालेली चॉकलेट यावरती अशा पद्धतीने टाकायचं. चॉकलेट सिरप यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे दिसायलाही खूप भारी दिसेल. एकदम कुरकुरीत रेसिपी तयार झालेली आहे. ही 2 मिनिटात तयार होणारी रेसिपी मुलांना खूप आवडेल, नक्की तयार करून देऊ शकता. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.